आज सोशल मीडियावर नेहमी चुकीच्या गोष्टी शेअर होताना आपण पाहत असतो. मात्र आज खरंच कोणाच्या तरी हातून सोशल मीडियाचा वापर चांगला झालेला पाहायला मिळतोय. नाशिक रेल्वे स्टेशनवर एक आजीबाई गेल्या काही दिवसांपासून भिक्षा मागून आपले जीवन जगत असल्याचा व्हिडिओ कोणीतरी सोशल मीडियावर व्हायरल केला होता. त्यात आजीबाई म्हणत होत्या की माझा एक मुलगा पी एस आय असून तो नाशिकमध्ये आहे, तर दुसरा मुलगा अक्कलकुवा येथे बस कंडक्टर असल्याचे सांगत होत्या. हा व्हिडिओ वाऱ्यासारखा सोशल मीडियावर व्हायरल होत असताना हा व्हिडिओ थेट नाशिकचे पोलीस आयुक्त विश्वासराव नांगरे पाटील यांच्या मोबाईलवर धडकला.
प्रमिला नाना पवार
प्रमिला नाना पवार. मुलगा काय आहे तुमचा?
P S I.
हो का? काय नाव आहे त्याचं?
त्याचा सतीश नाना पवार.
सतीश नाना पवार. नाशिकला आहे का ड्युटीला ते? तुम्ही कधीपासून इथे राहता?
मी तीन वर्ष झालं बाहेर.
तीन वर्षापासून बाहेर आहे.
तुम्ही सांगितलं नाही त्याला आत घ्या वगैरे?
तो पोलीस स्टेशनला मारत होता मला, सायको आहे म्हणून.
आणि वडील, त्यांचे वडील?
बड
त्याचे वडील तो चौदा वर्षाचा होता तेव्हा वारले ऍक्सिडेंट मध्ये.
मुलं किती तुम्हाला?
दोन
दुसरा काय करतो
पण डॉक्टर आहे
तो? मुंबईत आहे का नाशिकलाच?
तो, तिकडे अक्कलकुवा.
अच्छा, तो पण नाही सांभाळत का तुम्हाला?
नाही, तो म्हणतो त्याला सगळं दिलं, मला काय दिलं?
याला पण जन्म दिला ना तुम्ही?
याला पण त्याला जन्म दिला, याला पण दिला. हा म्हणतो कुत्र्या पण पैदा करता म्हणे, कुत्र्या पण करता म्हणे. अजून काय बोलायचं, पुढचं काय बोलायचं? त्याने नाशिक रोडचा जो सायको डॉक्टर आहे ना, तिथून त्याला सर्टिफिकेट काढून आणलं.
हा,
लीलानगर पोलीस स्टेशनला दे. आणि प्रत्येक ठिकाणी त्याच्या बायकोने, त्याच्या सासऱ्याने लिहून दिलं रायटिंग मध्ये मी सायको आहे.
तीन वर्षापासून तुम्ही इथंच राहता का?
नाही, कुठेही राहते, शिर्डी राहते, तिकडे भुसावळकडं कुठेही.
हो का?
जेवणाचं काय?
जेवणाचं भेटून जाते.
सांगा आता काय उपयोग त्या पी एस आयचा आणि कंडक्टरचा?
त्याला काहीच लाज लज्जा बी नाही, काहीच नाही, काहीच त्याला पडलेलीच नाही. त्याला हे नाही माहिती की एवढे कष्ट केले आईने, त्याचा फायदा.
हो बरोबर आहे ना, तुम्ही एक जन्म दिला त्याला.
जन्म दिला नाही, जन्म दिला ते जाऊ द्या, पण त्याला घडवायला किती उशीर लागतो त्याचं शिक्षण.
बर हो बरोबर आहे ना, पी एस आय बनवलं तुम्ही त्याला.
मग
तुम्ही एवढ्यात कधी भेटले का त्यांना? नाही.
त्याला आता माझी पंधरा दिवसापूर्वी तब्येत खराब झाली, चला आम्ही येतो. बायांना बी थंडा घाम.
असा तब्येत खराब झाल्यावर भेटायला येतो काही?
नाही, काहीच नाही. दारात गेल्यावर डायरेक्ट पोलीस स्टेशनला फोन करतो की हिने माझ्या घरातून गोधड चोरून आणलं, माझ्या काचा फोडल्या घराच्या.
हा हा.
डायरेक्ट असा ऑब्जेक्शन घेतो.
तुम्हाला आजारी वगैरे झाल्यावर कोण बघ?
कोणीच नाही, माझे माझेच.
त्यावेळी नांगरे पाटलांनी या व्हिडिओची सत्याची परतणी सुरू केली आणि आपल्या सर्व पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षकांची नावे तपासली. कुठेही नाव मिळून आले नाही. मात्र या वृद्ध महिलेचा मुलगा पी एस आय नसून वस्तू व सेवा कर या विभागात नोकरीला असल्याचे समजले, तर दुसरा मुलगा अक्कलकुवा येथे कंडक्टर असल्याचे समजले. याबाबत महिलेच्या मुलांना निरोप पाठविण्यात आला. त्यांना बोलावून घेत आज या वृद्ध महिलेला त्यांच्या मुलांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. आपली मुलं चौदा पंधरा वर्षांचे असताना त्यांच्या वडिलांचे अपघाती निधन झाले, असेही या महिलेने व्हिडिओत म्हटले होते. वृद्ध महिलेचा मुलगा सतीश नाना पवार हा अनुकंपावर वडिलांच्या ठिकाणी वस्तू व सेवा कर विभागात नोकरी करतो, तर दुसरा मुलगा अतिश हा अक्कलकुवा येथे राज्य परिवहन महामंडळात वाहक आहे. महिलेच्या दोन्ही मुलांचे लग्न झाले आहेत. महिलेचे सुनांसोबत जमत नाही म्हणून महिला एकटी राहत असल्याचे समोर आले आहे. दरम्यान नाशिकचे पोलीस आयुक्त विश्वास नांगरे पाटील यांनी सतीश नाना पवार यांच्यासह सून सीमा सतीश पवार यांना बोलावून घेत समज दिली. त्यांच्यातील गैरसमज दूर केले. समुपदेशन करण्यात यश आल्यानंतर मुलाने आईला पेढा भरवला. त्यानंतर मुलगा आणि सुनेने आईचे पालनपोषण करण्यासोबतच आईला कधीही अंतर देणार नसल्याची शपथ घेतली. या प्रसंगी भावपूर्ण झालेल्या या वातावरणात आज नाशिक पोलीस आयुक्तालयातील सर्वांचेच हा प्रसंग बघून डोळे पाणावले होते. आज सोशल मीडियावर काही लोक नेहमी काही तर कॉपी पेस्ट करत असतात, तर काही लोक नेहमी चांगल्या गोष्टी शेअर करतात आणि ह्याचा आज चांगल्यापणाचा कोणाला तरी नक्कीच चांगला फायदा होऊ शकतो हे आज आपल्याला पाहायला मिळाले आहेत. ज्यांनी कोणी या आजीबाईचा व्हिडिओ काढून सोशल मीडियावर व्हायरल केलाय त्याला खरंच आमचा सलाम, कारण त्याने एक चांगली पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल करून पंधरा वर्षापासून आपल्या मुलांपासून दूर असलेल्या आईला मुलांना भेटवले आहे. ब्युरो रिपोर्ट, एस पी चोवीस तास, नाशिक.